जास्त आम्ही आईस्क्रीम कुठं खात नाही, पण या ठिकाणी एकदम सुंदर, अतिशय स्वादिष्ट अशा प्रकारचं आईस्क्रीम खूप आवडलं. आईस्क्रीम इतरांना सुद्धा आवडेल, त्याचा आस्वाद आपण सर्वांनी घ्या.
की आपण आजच्या दिवशी इथं या, कारण आज आईस्क्रीम फ्री. आज तुम्ही येऊन सगळे आईस्क्रीम टेस्ट करा. शिर्डीकरांना विशेषतः आईस्क्रीम फ्री आहे.
तिथंच मी आत्ताच या सगळी आईस्क्रीमची टेस्ट केली आणि खाल्ल्या खाल्ल्या असं वाटलं की अरे वा, किती छान टेस्ट आहे, की नॅचरल पद्धतीने ही आईस्क्रीम या ठिकाणी तयार होते.
आईस्क्रीमचा मी ज्यावेळेस पहिला बाईट या ठिकाणी घेतला, त्यावेळेस माझ्या जिभेवर जी चव तरंगली होती, माझ्या डोक्यात मी हा विचार करतो की हा कुठला फ्लेवर आहे. मला त्यांनी आज या ठिकाणी कोकोनटचा जो आपण बघतो की नॅचरल आईस्क्रीमचा एक मोठा फ्लेवर आहे, त्याही पेक्षा उत्तम, त्याही पेक्षा चांगला.
एका साई भक्ताने बाकी अनेक हजारो लाखो साई भक्तांसाठी सुरू केलेलं एक असं दालन आहे.
आणि चांगल्या प्रकारचा प्रतिसाद त्यांच्या या दुकानात मिळेल.
श्री साईबाबांच्या पावनभूमी चावडीजवळ शुद्धम आइस्क्रीम पार्लरचा शुभारंभ सरलाबेटचे मठाधिपती महंत रामगिरीजी महाराज यांच्या शुभहस्ते संपन्न झाला असून शिर्डीतील सोपान शंकर बारहाते यांचे चिरंजीव व मंडप व्यावसायिक सुनील सोपान बारहाते तसेच रतलाम येथील निसिम साई भक्त व शुद्धम आईस्क्रीमचे संस्थापक अनिल सिसोदिया यांच्या माध्यमातून देशी गायींच्या दुधापासून बनविलेले नैसर्गिक फळांची अस्सल चव असलेल्या शुद्धम आईस्क्रीम पार्लरचा शिर्डीत थाटात शुभारंभ झाला असून शिर्डीतील विविध मान्यवरांनी भेटी देत बारहाते कुटुंबियांना शुभेच्छा दिल्यात. आज उद्घाटनाला आलेल्या महंत रामगिरीजी महाराज यांनी सुद्धा शिवसेना नेते कमलाकर कोते यांच्या आग्रहावरून कधी नव्हे ती आईस्क्रीमची चव चाखली असता अति सुंदर आणि शुद्ध असे आईस्क्रीम खाल्ल्याचं समाधान लाभल्याचं महंत रामगिरीजी महाराज यांनी यावेळी सांगत त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
शुद्धम आईस्क्रीम पार्लर याचा या ठिकाणी भव्य शुभारंभ संपन्न झालेला आहे. या शुभारंभकरिता उपस्थित या ठिकाणी आमचे बाराहाते सोपान शंकरराव बाराहाते, अनिलजी सिसोदिया, शुद्धम आईस्क्रीम अतिशय नॅचरल अशा प्रकारचं आईस्क्रीम या ठिकाणी आणि त्यांनी विक्रीला ठेवलेलं आहे. तुमचे कमलाकर भाऊ देखील या ठिकाणी उपस्थित आहे आणि शुद्ध देसी गाईचं म्हणजे गीर गाईचं दूध ते वापरतात आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या फळांचा ज्यूस जो वापरला आहे तो सुद्धा अतिशय शुद्ध अशा प्रकारे त्यांनी वापरलेला आहे आणि याचा आस्वाद आपण सर्वांनी अवश्य घ्यावा, कारण आहार हा शुद्ध असावा आणि शुद्ध आहार, कारण अलीकडच्या काळामध्ये केमिकलयुक्त वस्तू आपल्याला जास्त मिळतात, तर या ठिकाणी अतिशय शुद्ध अशा प्रकारचं आईस्क्रीम, शुद्धम आइस्क्रीम पार्लर, याचं नावच शुद्धम आईस्क्रीम पार्लर आहे. तर यांनी जे सुरू केलेले आहेत अनिलजी सिसोदिया, मी त्यांना या ठिकाणी धन्यवाद देईल. सेवाभाव वृत्तीने कार्य आपल्याकडून घडो या निमित्ताने आणि दोन पैसे मिळावे हा उद्देश तर आपला असतोच, पण त्यातून सेवाभाव देखील आपला असावा. आपल्या या व्यवसायाची भरभराट हो, कारण सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराजांच्या आशीर्वादाने साईबाबांची ही तपोभूमी आहेत, साईबाबांचे जे समाधीस्थल आहेत, बाबांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागं आहेच आणि सतत आपल्या पाठीमागं आशीर्वाद राहो आणि आपली भरभराट हो, हीच प्रभूचरणी सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना. एकदम सुंदर, अतिशय स्वादिष्ट अशा प्रकारचं आईस्क्रीम. जास्त आम्ही आईस्क्रीम कुठं खात नाही, पण या ठिकाणी <laughs> खूप आवडलं आईस्क्रीम. इतरांना सुद्धा आवडेल याचा आस्वाद आपण सर्वांनी घ्यावा.
आज साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये बाराते बंधू, म्हणजे सुनील बाराते त्यांचे बंधू यांच्या वतीने शुद्धम या आईस्क्रीम पार्लरचा आज उद्घाटन सोहळा रामगिरी महाराजांच्या हस्ते झाला. खरं म्हणजे बाराते कुटुंब हे प्रामाणिक आणि निस्वार्थी सेवा करणारं असं एक कुटुंब आहे. साईबाबांचा कुठल्या प्रकारचा उत्सव असल्यानंतर रामनवमीला आपल्या इलेक्ट्रिक जी लाईट आहे ती मोफत देण्याचं काम, म्हणजे अल्पदरामध्ये देण्याचे काम सुनील बाराते आणि त्यांचे बंधू करतात. शिर्डीतला कुठला उत्सव असू द्या, म्हणजे रामनवमी असू द्या किंवा कुठला सांस्कृतिक सार्वजनिक कार्यक्रम असू द्या, त्या कार्यक्रमाला सातत्याने सहकार्य करण्याचं काम बाराते बंधू करत असतात. आज त्याच व्यवसायाच्या माध्यमातून आज त्यांनी पार्लरचं दुकान उभं केलं आहे आणि चांगल्या प्रकारचा प्रतिसाद त्यांच्या या दुकानाला मिळेल आणि आमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, बाबांचे आशीर्वाद, आमच्या सगळ्यांच्या सहकार्याने अशाच शिर्डीमध्ये दुसरी शाखा उभी होईल अशी अपेक्षा साईबाबांच्या चरणी करतो. साई भक्त आहेत अनिल सिसोदिया, तर यांच्याबरोबर काम करण्याची संधी त्यांना उपलब्ध झालेली आहे. दोघांना पण आमच्या शिर्डीकरांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
शिर्डीमध्ये बाबांच्या पुण्यनगरीमध्ये रतलाम इथले आपले साई भक्त हे नुसते व्यापारी नसून ते हे मूळ साई भक्त आहे. यांनी त्यांची आज शिर्डीमध्ये फ्रँचायसी शुद्धम नावाच्या प्रोडक्टनी या ठिकाणी चालू केली. आपण बघत असाल की याच्यामध्ये बरेचसे व्हरायटीज, म्हणजे मिल्कशेक असतील, फालुदा असतील, आईस्क्रीम असेल, कँडी असतील, त्यानंतर टॉप नच असतील, असे वेगवेगळे आईस्क्रीमचे फ्लेवर या ठिकाणी आहे. हे फक्त बाबांच्या भक्तांसाठी नव्हे तर ह्या शिर्डीतल्या सगळ्या रहिवाशांसाठी, हे पंचक्रोशीत लोकांसाठी या ठिकाणी येऊन त्यांनी चावडीच्या शेजारी येऊन त्यांनी भेट दिली पाहिजे, आईस्क्रीमची टेस्ट घेतली पाहिजे. ह्या आईस्क्रीमचं वैशिष्ट्य असं आहे का या आईस्क्रीममध्ये जे काही दूध किंवा तुपाचं जे काही पदार्थ वापरलं जातं हे प्युअर गीर गाईचं आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे सांगायचं म्हणून मी आज ह्या ओपनिंगच्या निमित्ताने या ठिकाणी आलो, आईस्क्रीमची टेस्ट घेतली व बाराते पाटील परिवारांनी या ठिकाणी आज मोठा चांगला व्यावसायिक उपक्रम चालू केला. त्याच्याबद्दल मी सगळ्या उद्योजकांना या ठिकाणी माझ्या गोंदकर परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि सर्व नागरिकांना मी आग्रहाची नम्र विनंती करतो की आपण आजच्या दिवशी इथं या, कारण आज आईस्क्रीम फ्री आहे.
आज तुम्ही येऊन सगळे आईस्क्रीम टेस्ट करा. शिर्डीकरांना विशेषतः आईस्क्रीम फ्री आहे. सगळ्यांनी आईस्क्रीम टेस्ट करा अशी विनंती.
साईबाबांच्या पावनभूमीमध्ये आज शुद्धम आईस्क्रीम या पार्लरचं उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे. व्यवसाय तर खूप आहेत आणि व्यवसाय करणारे देखील खूप आहेत. शिर्डीमध्ये खूप मोठमोठे ब्रँड आजपर्यंत आलेत आणि भविष्यातही येतील, पण हा जो ब्रँड आहे शुद्धम आईस्क्रीमचा, हा एका साई भक्तानं बनवलेला ब्रँड आहे. एक अशी साई भक्त की जे नेहमी साईबाबांना स्मरून जो काही व्यवसाय करतात, जे काही काम करतात, ते नेहमी साईबाबांना स्मरून करतात, साईबाबांना नतमस्तक होऊन करतात, साईबाबांच्या आशीर्वादांनाच प्रत्येक काम करतात. तर हा फक्त व्यवसाय नाही आहे, तर एका साई भक्तानं बाकी अनेक हजारो लाखो साई भक्तांसाठी सुरू केलेलं एक असं दालन आहे की ज्या दालनामध्ये आल्यानंतर क्वालिटी प्रोडक्ट किंवा क्वालिटी आईस्क्रीम हे तर मिळणारच आहे, पण आईस्क्रीम फक्त ही पैसे कमवण्यासाठी न विकता तर त्या आईस्क्रीमच्या सोबत बाबांचा गोडवा, बाबांचा आशीर्वाद, बाबांच्या भक्तीची एक सुगंध त्या प्रोडक्टमध्ये देऊन साई भक्तांना जोडण्याचं काम या आईस्क्रीमच्या माध्यमातून होतं. म्हणून मी माझ्या परिवाराच्या वतीनं या एका साई भक्तांना सुरू केलेल्या या नवीन दालनासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि हे दालनाचे सर्वे सर्वा अनिलभाई सिसोदिया, जे रतलामचे निस्सीम असे साई भक्त आहेत, आणि शिर्डीचे आमचे मित्र जे निस्सीम साई भक्त आहेत सुनील भाऊ बाराते. ज्यावेळेस दोन साई भक्त एकत्र येऊन लाखो साई भक्तांसाठी एखादी गोष्ट ज्यावेळेस बनवतात त्यावेळेस स्वतः साईबाबा त्यांच्यासोबत असतात, असा आम्हा सर्व साई शिर्डीच्या साई भक्तांचा अनुभव आहे. मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, सर्व शिर्डीकरांच्या वतीनं आणि जगभरातल्या साई भक्तांच्या वतीनं शुद्धम आईस्क्रीमसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि खूप जास्त भरभराट या दालनाची हो आणि हा शुद्धम जो ब्रँड आहे हा भविष्यातला सर्वात मोठा ब्रँड हो, कारण हा एका साई भक्ताचा ब्रँड आहे, अशा मी शुभेच्छा देतो.
ओम साईराम. आज आमचे मित्र सुनीलजी बाराते यांनी शिर्डी शहरात खवय्यांसाठी एक मेजवानी उभी केली. शुद्धम या रतलाम येथील आमचे मित्र साई भक्त अनिलजी सिसोदिया यांच्या प्रेरणेतून यांच्या समवेत ही शिर्डीची शाखा सुरू केली आहे. जगभरातून साई भक्त या ठिकाणी येतात आणि सावडीच्या समोर, द्वारकामाईच्या समोर या दालनाचा शुभारंभ केला आहे. आणि खऱ्या अर्थानं आईस्क्रीम करता एक मोठा ब्रँड किंवा ज्याची पसंती ग्राहकांच्या नजरेस उतरणारा असा मोठा ब्रँड शिर्डीकरांच्या सेवेत आला आहे. आज मी याची चव चाखली. आपण देखील या दालनाला भेट द्या आणि आपल्या जिभेला जो एक आनंद मिळणार आहे यातून तो खूप मोठा मिळणार आहे. ओम साईराम. आईस्क्रीमचा मी ज्यावेळेस पहिला बाईट या ठिकाणी घेतला त्यावेळेस माझ्या जिभेवर जी चव तरंगली होती, माझ्या डोक्यात मी हा विचार करतो की हा कुठला फ्लेवर आहे. मला त्यांनी आज या ठिकाणी कोकोनटचा जो आपण बघतो की नॅचरल आईस्क्रीमचा एक मोठा फ्लेवर आहे, त्याही पेक्षा उत्तम, त्याही पेक्षा चांगला फ्लेवर या ठिकाणी कोकोनट आईस्क्रीमचा आहे आणि त्याकरता तरी आपण एकदा नक्की भेट द्या.
ओम साईराम. खरं तर शिर्डी शहरामध्ये अनेक नवीन व्यवसाय या ठिकाणी सुरू होत असतात, त्याच्यामध्ये भर पडणारा हा एक नवीन व्यवसाय आहे शुद्धम आइस्क्रीम. या ठिकाणी शिर्डी येथे साईबाबांची जी चावडी आहे त्याच्या शेजारी याचं आजच रामगिरी महाराजांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आमचे मित्र सुनील बाराते तसेच रतलामचे जे साई भक्त आहे यांनी दोघांनी हा व्यवसाय या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि निश्चितच मी आत्ताच या सगळी आईस्क्रीमची टेस्ट केली आणि खाल्ल्या खाल्ल्या असं वाटलं की अरे वा, किती छान टेस्ट आहे, की नॅचरल पद्धतीने ही आईस्क्रीम या ठिकाणी तयार होते. आईस्क्रीमचे भरपूर प्रकार आपण या ठिकाणी बघतो, पण आजकालच्या जमान्यामध्ये मिलावट आपण भरपूर बघतो की काहीतरी मिसळलेलं असतं, पण ह्या शुद्ध ह्या आईस्क्रीममध्ये मी एक जाणवलं की एकदम नैसर्गिक प्रक्रियेने एकदम शुद्ध अशी आईस्क्रीम या ठिकाणी बनवली जाते. तर मी या ठिकाणी साईबाबाचरणी हीच प्रार्थना करेल की ह्या व्यवसायाला खूप मोठं या ठिकाणी यश मिळो आणि सुनील भाऊ बाराते यांनी शिर्डीमध्ये असे अनेक शाखा तसेच परिसरामध्ये अनेक शाखा उघडाव्यात अशी मी साईबाबाचरणी प्रार्थना करतो आणि या दोघांना पण या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि थांबतो.
साई राम. हम रतलाम से, मैं रिदम सिसोदिया, मेरे फादर अनिल सिसोदिया है। ये शुद्धम हमारा रतलाम का ब्रांड है जो सन 2015 से ये ब्रांड स्टार्ट हुआ है। डेयरी प्रोडक्ट से ब्रांड स्टार्ट हुआ था और 2023 में हमारा आइसक्रीम प्रोडक्शन स्टार्ट हुआ है। हम बचपन से, हमारे बचपन से और डैडी के बचपन से हम साईं भक्त रहे हैं। यह एक हमारा सपना था इस भूमि पर आने का, जो धीरे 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 आकर आज जाकर सफल हुआ है। बाबा के आशीर्वाद में, बाबा के चरणों में हमारी शॉप ओपन हुई है। हमारे लिए और हमारे परिवार के लिए बहुत बड़ी बात है। ये बहुत बड़ा सौभाग्य है हमारे लिए कि बाबा के चरणों में हमारी शॉप ओपन हुई है। मैं सभी शिरडी वासियों को निमंत्रण देती हूँ कि आप प्लीज़ यहाँ पर आइएगा, यहाँ पर टेस्ट कीजिएगा, तो ये नेचुरल आइसक्रीम्स का आप एंजॉय कीजिएगा।